एकोणीसशे सत्तरचा सिनेमा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर ऋषी कपूर किंवा राजेश खन्ना असे नट येतात.
किंवा मुमताज, शर्मिला टागोर, टीना मुनीम, हेमा मालिनी अशा नट्या आणि त्यांच्या अदा.
या नटनट्यांवरती पूर्वीच तरुण पिढी फिदा होती.
अगदीच. आणि त्यातही चलती होती ती राजेश खन्नाची. म्हणजे सत्तरच्या दशकाच्या सुरुवातीच्या काळात राजेश खन्ना, राजेंद्र कुमार, मनोज कुमार हे स्टार्स होते. मग साधारण चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर साली अमिताभ बच्चन नावाचं एक मोठं वादळ आलं आणि मग त्यानंतर ऋषी कपूर.
ऋषी कपूरने तर चॉकलेट बॉय अशी इमेज तयार केली होती आणि ती कित्येक वर्ष टिकवली होती.
हम्म या सगळ्या लोकांमुळे तेव्हाचा हा काळ अगदी हिट ठरला. याच हिट काळाविषयी आपण अजून बोलणारच आहोत, पण त्याआधी पाहूया पुढचं सदर.
नमस्कार, मी मराठी या सदरामध्ये मी अजिंक्य जोशी तुमचं मनापासून स्वागत करतो. ओळखा बघू मी कुठे आलो ते. मी आलो आहे लालबागमध्ये. या इथेच आपला लालबागचा राजा विराजमान होतो. आज आपण लालबागमधल्या काही रहिवाशांबरोबर आपला नेहमीचा खेळ खेळणार आहोत. आपला नेहमीचा खेळ सलग एक मिनिट मराठीत बोलायचं. बघूया आज या खेळामध्ये कोण जिंकतं ते. चला माझ्याबरोबर. इथे माझ्या मागच्या बाजूला एक महिला मंडळ गप्पा मारतायत, चर्चा करतायत. आपण त्यांना विचारूया त्यांच्या या गप्पांचा विषय काय आहे. नाही नाही, आपण आपला खेळ त्यांच्याबरोबर खेळूच या. चला माझ्याबरोबर. नमस्कार वहिनी, नमस्कार. एक मिनिट एक मिनिट, मला सांगा तुमच्या आजच्या गप्पांचा विषय काय आहे?
बचत गट.
बचत गट म्हणजे काय? तुमच्या इथे काही भिशी वगैरे असं काही आहे का?
महिला, हां, महिलांनी बचत करा. हां, बेशी, हां.
ओके, इकडे महिलांची भिशी आहे, बचत गट आहे, ज्याच्यामध्ये त्या सेव्हिंग्स करतात. आपण यांच्याबरोबर आपला नेहमीचा एक छोटासा गेम खेळूया. वहिनी, आम्ही एक छोटासा खेळ खेळतो ज्याच्यामध्ये सलग एक मिनिट तुम्हाला मराठीमध्ये बोलायचं. जर का तुम्ही बोलू शकलात तर तुम्हाला एक बक्षीस देण्यात येईल. अट फक्त एवढीच आहे की कुठल्याही दुसऱ्या भाषेतला शब्दाचा वापर आपण करायचा नाही. तयार आहात तुम्ही? तुमची वेळ सुरू होतीये आता.
माझे नाव स्नेहल राजू आणेकर. मी गृहिणी आहे. मला दोन मुली आहेत. अं, मोठी मुलगी माझी अं, अभियांत्रिकीमध्ये शिकते आहे आणि बारकी माझी अं, याच्यात आहे, आठवीमध्ये. माझे मिस्टर.
मिस्टर, वहिनी म्हणाला माझे मिस्टर, म्हणजे मला असं वाटतं की हा चुकीचा शब्द आहे, त्यांनी मराठीत बोलायला हवं होतं. आपण दुसऱ्या वहिनींकडे जाऊया, आपण त्यांना विचारूया की त्या बोलू शकतात की नाही. वहिनी, तुम्हाला खेळ कळला काय तो? तुम्ही सलग एक मिनिट मराठीत बोलायचं, दुसऱ्या कुठल्याही भाषेच्या शब्दाचा वापर करायचा नाही. तुमची वेळ सुरू होतीये आता.
माझं नाव आहे कल्पना धनंजय केदारी. मला दोन मुलं आहेत, दोन सुना आहेत. माझा मुलगा बँकेत मॅनेजर आहे.
बँकेत मॅनेजर आहे असं वहिनी म्हणालेल्या आहेत. मला वाटतं हा चुकीचा शब्द आहे, ही मराठी शब्द नाही आहे. आपण एक काम करूया, इथे अजून एक वहिनी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. वहिनी नमस्कार.
हां.
तुम्हाला खेळ कळला काय तो? सलग एक मिनिट तुम्हाला मराठीमध्ये, फक्त मराठीमध्ये बोलायचं आहे. तुमची वेळ सुरू होतीये आता.
हां, माझं नाव नंदा प्रभाकर पनाळे. मी पनवेलची रहिवासी आहे. मला तीन मुली आणि एक मुलगा आहे आणि माझ्या मुली परदेशात आहेत आणि मुलगा म्हणजे आमचं दुकान आहे पनवेलमध्ये कटलरीचं.
कटलरीचं दुकान आहे वहिनींचं. ठीक आहे, आपण समजू शकतो. आपण एक काम करूया, इथे अजून एक गृहिणी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. तुम्हाला खेळ कळलेला आहे काय तो?
हा कळलेला आहे.
तुमची वेळ सुरू होतीये आता.
माझं नाव आहे संगीता मनोज गुप्ता. माझा प्रेमविवाह आहे. माझा नवरा व्यापारी आहे, त्याचं नाव मनोज संतलाल गुप्ता. आम्हाला एक मुलगी आहे. आम्ही लालबागमध्ये राहतो. माझी मुलगी इंग्लिश मीडियममध्ये आहे.
इंग्लिश मीडियम मध्ये आहे यांची मुलगी. ठीक आहे, ठीक आहे. इथे अजून एक वहिनी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया, त्यांना विचारूया. या माझ्याबरोबर. नमस्कार, तुम्हाला एक छोटासा खेळ खेळायचा आहे ज्याच्यामध्ये सलग एक मिनिट तुम्हाला फक्त मराठीमध्ये बोलायचं आहे आणि तुमची वेळ सुरू होतीये आता.
माझं नाव अर्चना निलेश राणे आहे. हा माझा मुलगा साहिल राणे. अम, मी अ, लालबाग इथेच राहते, लालबाग मार्केटमध्येच राहते.
मार्केटमध्ये राहतात, लालबाग मार्केटमध्ये राहतात वहिनी. <laughs> मला वाटतं ते चुकलेलं आहे. ठीक आहे, आपण इथे अजून एक वहिनी उभ्या आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया, त्यांच्याशी बोलूया, त्यांना सांगूया सलग एक मिनिट मराठीमध्ये बोलून दाखवा, बघूया त्यांना बक्षीस मिळतं का ते. या इकडे वहिनी नमस्कार. सलग एक मिनिट तुम्हाला फक्त मराठीमध्ये बोलायचंय आणि तुमची वेळ सुरू होतीये आता.
माझं नाव स सौ स्नेहलता सतीश खणकर. अं, माझ्या पतीचे नाव सतीश अनंतराव खणकर. मला एक मुलगा आहे, तो त्या चौदावीला आहे आणि तो अभि अभियांत्रिकीमध्ये शिक्षण घेतो आणि आमचं एक नारळाचं दुकान आहे.
अजून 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 तुमच्याबद्दल माहिती सांगा. तुम्ही काय करता? तुम्ही गृहिणी आहात का?
हा, मी घरीच असते. मला जेवण करायला खूप आवडतं.
घरीच असता. बरं,
अं, इतरांना खाऊ घालायला आवडतं. चांगले चांगले पदार्थ बनवायला आवडतात आणि अं, मला खेळ खेळायला आवडतात, गाणी म्हणायला आवडतात आणि अं,
तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालंय?
माझं दहावीपर्यंत.
दहावीपर्यंत शिक्षण झालंय.
हां, माझी शाळा सरस्वती सरस्वती विद्या मंदिर.
शाळा कुठली तुमची? सरस्वती विद्या मंदिर. बरोबर बोलतायत वहिनी. तुमच्याबद्दल अजून थोडीशी माहिती सांगा.
मी अ, एकटीच असते, मला बहीण नाही, मा दोन भाऊ आहेत. माझे आई वडील गावी वगैरे असतात आणि अ, आणि काय बोलू?
वहिनी सलग एक मिनिट मराठीमध्ये बोललेले आहे, त्यांना एक छोटंसं बक्षीस देण्यात येत आहे. वहिनी तुमचं अभिनंदन. तुमची रजा घेण्याची वेळ झालेली आहे, पण त्याआधी मराठी भाषेतली अजून एक गंमत. साखर जी आपण खातो, जिला मराठीमध्ये आपण साखर म्हणतो, हिंदीमध्ये आपण चिनी म्हणतो, पण अजून एका भाषेमध्ये साखरेला साखर हा शब्द आहे. तुम्हाला माहिती आहे भाषा कुठली? रशियन. रशियन भाषेमध्ये साखरेला साखर असंच म्हटलं जातं.